संताच्या बरोबरीचे कर्मवीर शंकररावजी काळेंचे सामाजिक कार्य. ज्ञानदास डॉक्टर विजयकुमार फड. कर्मवीर शंकररावजी काळे यांचा तेरावा पुण्यस्मरण कार्यक्रम संपन्न. इवलेसे रोप लावलिया द्वारी, तयाचा विनू गेला गगनावरी या विश्व वंदनीय ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगाप्रमाणे माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांनी साखर कारखाना व उद्योग समूहाची उभारणी करून हजारो कुटुंबाचे प्रपंच उभे केले आहेत. या परिसराचे नंदनवन केले आहे. त्यांचे हे सामाजिक कार्य संतांच्या बरोबरीचे असल्याचे गौरव उद्गार प्रसिद्ध प्रबोधनकार, कीर्तनकार, निवृत्त I S अधिकारी ज्ञानदास डॉक्टर विजयकुमार फड यांनी केले आहे. सहकारातून शिक्षणाचा दीप प्रज्वलित करणारे, समाजाच्या उन्नतीसाठी अखंड परिश्रम घेऊन दूरदृष्टी आणि लोकसेवेचा भावनेतून सहकार, शिक्षण, कृषी व सामाजिक कार्याची अविरत साधना करणारे व जनसेवेच्या मार्गावर दीपस्तंभ ठरलेले कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे संस्थापक माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे यांच्या तेराव्या पुण्यस्मरणानिमित्त कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यानात आयोजित कीर्तनरूपी सेवेप्रसंगी ज्ञानदास डॉक्टर विजयकुमार फड बोलत होते. प्रेरणा, नेतृत्व आणि कार्यतत्परतेचे मूर्तिमंत उदाहरण असलेले माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे यांची वारकरी संप्रदायाशी नाळ जुळलेली होती. हा वारसा माजी आमदार अशोकराव काळे यांनी जपला व हा वारसा पुढे चालवताना आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाने यावर्षी तेराव्या पुण्यस्मरणाचे औचित्य साधत मतदारसंघाच्या सहा गटातील भजनी मंडळांना ज्ञानदास डॉक्टर विजयकुमार फड यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढून वीणा, पखवाज, हार्मोनियम, दहा टाळ व एक सतरंजी हे साहित्य आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते भैरवनाथ भजनी मंडळ सुरेगाव, साई राघवेश्वर भजनी मंडळ कुंभारी, शिवकृपा भजनी मंडळ कानेगाव, नारायणगिरी महाराज भजनी मंडळ आपेगाव, जय हनुमान भजनी मंडळ मल्हारवाडी व सावता महाराज भजनी मंडळ पुणतांबा रस्तापूर या भजनी मंडळांना देण्यात आले आहे. या प्रसंगी माजी आमदार अशोकराव काळे, आमदार आशुतोष काळे, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण, उपाध्यक्ष नारायणराव मांजरे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रवीण शिंदे, ज्येष्ठ नेते छबुराव आव्हाड, कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोकराव रोहमारे, महानंदाचे माजी व्हाईस चेअरमन राजेंद्र जाधव, बाळासाहेब कदम, पद्मकांत कुदळे, धरमशेठ बागरेचा, विश्वासराव आहेर आदीजण या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुन्हा एका ज्या माणसाला म्हणजे घरातल्या सदस्यांना एकत्र बसून जेवण करता येतं दिवसातून एकदा का होईना संध्याकाळी हरिपाठ म्हणा, हनुमान चालीसा म्हणा, आणि जे घडलं दिवसभरात ते सगळं मोकळेपणाने सांगा. आणि जे तुम्हाला बाहेर जाऊन काही मोकळेपणाने सांगा, काही बॉम्ब फुटे द्या बाहेर जाऊन, ताणच येणार नाही. पण जो घरात माणूस झाकून ठेवतो, लपवून ठेवतो, मग स्त्री असो पुरुष असो, अहो बॉम्ब तर लांबच गेला, खडा पडला तर घाम फुटतो त्याला. का? कारण घरातली माणसं सोबत नाही. म्हणून घरातली माणसं सोबत ठेवण्याची मोकळं राहा, मोकळं आनंदाने, ताणच येत नाही. क्षणक्षण हाची तरलो आम्ही, तरलो. घरातलं कुटुंब जर आम्ही सगळे विचारांनी एक झालो ना, तरलो, काहीच जड नाही ह्या जगामध्ये. नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ साव. किती मोठा हो, म्हातारा हो, तरुण हो, शंभर टक्के जाणार आहेस म्हणजे जाणार. दहा दहा किलो सोने जरी अंगावर घातलं ना, काढूनच घेणार आहेत. फक्त नवे कपडे आणतात आणि शिवित नाहीत पण त्याला नुसतं कपडे गुंडाळले, हम्म, घालून मुक्त, सगळे मुक्त होऊन जातात, काही ठेवून घेत नाही. नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रत्येक क्षणाला आयुष्य कमी होऊ लागले, म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा. एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात, साठ सेकंद. हां, दोन मिनिटांना काय होतं, चार मिनिटांना काय होतं, एक तासाला काय होतं, अजिबात नाही. पाचच मिनिटं गप्पा मारला बिलकुल नाही, व्यर्थ काही बोलायचं नाही. व्यर्थ गलबला करू नये, काही सांगायचं नाही व्यर्थ. बसता उठता हरी बोला, घेता देता काढता खाता पिता हरी रामकृष्ण हरी, मस्त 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 तुकोबा ज्ञानोबा म्हणत राहायचं, आनंदाने राहायचं. देह जाणार आहे, नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. किती मोठा असला ते सगळे शंभर टक्के मृत्यूच्या दारी जाणार. मग काय करायचं? संत समागमे धरावी आवडे, करावी तातडे परमार्थ. चांगल्या लोकांच्या सहवासात जा, चांगल्याचा सहवास मिळत नाही तर ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, हरिपाठ आहे, तुकोबारायांचा आहे, नामदेव महाराजांचा आहे, ते संत आहेत. छानपैकी वाचत बसा, अर्थ काढा, अजून वरचेवर वरचेवर करत गेला की पाठांतर होतं. ओया म्हणताना आता ही माऊली म्हणू लागले ना, ओया किती आनंद वाटत असते त्यांना म्हणत असताना. काय तुमच्यापैकी दोघा तिघांनी ओया म्हटल्या, आनंद वाटतो. येतच नाही, उगं मुख्यासारखं बसतो. सिनेमातले गाणे पन्नास पन्नास पाठ येतं, अरे हे म्हणून बघ ना. रामकृष्ण टाळ्या वाजवत नाहीत लोक बरेच, आता बोलायला वेळ नाही आपल्याकडं. टाळ्या वाजवत नाहीत. तुकाराम महाराज मध्ये तोंडावर गौरी ठेवल्यासारखं बसतात, तसे बसतात येऊन कीर्तनात सुद्धा. मस्त राहायचं आनंदाने हसून खेळून मस्त. मा संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी पर. हा परमार्थ आहे, परमार्थाच्या मध्ये भरलेला आहे आणि आपल्या जीवनाचा उद्धार करणारा परमार्थ आपल्यातून व्हावा. दान पुण्य खाणं पिणं जे काही आपल्या घास दोन देता येतं, जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देवते तेची जाणा. हे पण छान करता येतं. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नये डोळे धुरे भरून राहो. पण त्यानं केला म्हणून मी करतो अजिबात नाही. त्यानं चुकला म्हणून तू चुका असं नाही. दहा लोक तिकडूनच गेले, नाही नाही तुझा मार्ग नाही ना तो, दहा नाही शंभर गेले तर जाऊ जा, तू तुझ्या योग्य मार्गाने जा. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नये डोळे धुरे भरून राहो. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली
सर्वांना मार्गदर्शन करणारे ज्ञानदास डॉक्टर फड महाराज यांचं कीर्तन या ठिकाणी पार पडलेलं आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे काही कराल ते अंतःकरणापासून करा. सगळे बघत असताना तर सगळं चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अंधारामध्ये आणि कधी कोणी बघत नसताना जो चांगलं काम करतो त्याची नोंद होते. कर्माचं परतफेड किंवा कर्माचे भोग हे प्रत्येकाला भोगावे लागतात आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी आपलं जीवन असेल, जे काही कार्य असेल, हे सर्व त्या याच्याने मार्गक्रमण करावं. महाराजांच्याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहेच. एक अल्पसा परिचय या निमित्ताने करून देतो. त्यांचा प्रवास लेखाधिकारी, उपजिल्हाधिकारी आणि I S अधिकारी असा प्रवास त्यांचा शासकीय सेवेमध्ये झाला आणि वारकरी संप्रदायाचा इतिहास त्यांच्या घरामध्ये आहे आणि म्हणून सेवा करत असताना आध्यात्मिक शिक्षण किंवा जे काही आपले ग्रंथ आहे याचाही अभ्यास त्यांनी चांगल्या पद्धतीने करून आज त्याचा पूर्ण आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीने आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये त्याचा पूर्ण उलगडा करून दाखवला. भक्ती असेल, ज्ञान असेल, एक साध्या भाषेमध्ये करून किंवा सांगितलंय आपल्याला. आणि महाराजांचं वैशिष्ट्य असं आहे, आजच्या काळामध्ये आपण पाहतोय का प्रत्येक गोष्टीला पैसे दिले का सगळ्या गोष्टी होतात, परंतु आजच्या किंवा कुठल्याही कीर्तनाचं मानधन महाराज घेत नाही. त्याच पद्धतीने आजही त्यांनी मानधन घेतलेलं नाही. महाराजांनी सांगितलं पायही पडायचे नाही, या सगळ्या गोष्टी आपण कीर्तनामध्ये ऐकल्या. तर महाराजांचं हे कीर्तन खऱ्या अर्थाने नाना जसं म्हटले का तेराव्या पुण्यस्मरणाचं हे, हे तेरा कीर्तन आपण ऐकले, एक आगळं वेगळं कीर्तन आज झालेलं आहे आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी हे कीर्तन ऐकण्यासाठी आले. मी कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाचे अध्यक्ष कारभारी नाना आगवल, उपाध्यक्ष नारायण पाटील मांजरे, पूर्ण मंडळाच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आता
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.